हजार बानेर. बँक स्टेज 90,000, विमाननगर अँड नॉर्थ वॉर्ड. त्यानंतर यामध्ये स्काय स्टोरी 50,000, जिमीदा धाबा 50,000 पाषाण, टोनीदा धाबा 50,000, आयरिश 40,000, टल्ली टून्स 50,000. यासोबतच ॲटमॉस्फिअर 60,000, रूड लॉज 60,000, the tipsy horse 60,000, ten forest resto bar 50,000, 24 2 BHK, sorry, 24K Balewadi Viman Nagar Senapati Bapat road 1.5 lakh, cafe Soho CO2 hotel Bhukamp 1 lakh महिना, कोकोरिको हॉटेल भुगाव 71,000 रुपये, स्मोकी बीच हॉटेल भुकुम 75,000 रुपये महिना, सरोवर हॉटेल भुगाव 1 लाख महिना, जिप्सी हॉटेल भूकंप 50,000 महिना, साईबा हॉटेल 30,000, वाईन शॉप माल ठेवणारे सनी होरा यांचे 18 हॉटेल बार, 2 वाईन शॉप, 3 बिअर शॉपी आणि इतर ढाबे 3.5 लाख. बाळासाहेब राऊत व सचिन गोरे यांचे 66 बार, 30 वाईन शॉप, 35 बिअर शॉपी 5.5 लाख होलसेल लिकर. कैलास जगताप व यांचे 11 बार, 8 वाईन शॉप, 9 बिअर शॉपी 2.1 होलसेल. यादी फार मोठी आहे, आहेराची यादी वाचल्यासारखी यादी आहे ही.